मंत्र्याची मीटिंग होईल, महसूल मंत्री ज्याच्याकडे जमिनीचं काम आहे त्याच्याशी बी आणि ज्याच्याकडे घरकुलचं काम आहे तो उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री, त्याने बी शब्द दिलाय सभागृहामध्ये की मी तुमच्याबरोबर मीटिंग करेल. बावनकुळे साहेबांनी की मी पण तुमच्याबरोबर मीटिंग करेल. आता दोघं मंत्र्यांची जेव्हा मीटिंग राहील तेव्हा मी या पुढाऱ्यांना कोणाला बी बोलवेल तिथं. ये चारों को लगाओ. लगा. करा के देंगे. अभी मैं भी मंत्री के पीछे लगूंगा, हम तुम्हारा फैसला कराएंगे. अरे होईल मावशी, परमेश्वर आहे शेवटी, तुमच्या माझ्यावर सर्वांवर तोच लक्ष देतो. खाली तुम्हारे पास जो भी कागज होएंगे वो हमको देना, हमको 1 रुपया नहीं होना तुम्हारे से, पर कागज देना, कागज. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
भगवान बिरसा मुंडा की जय. भगवान बिरसा मुंडा की जय.
जय मोगी माता की जय. बोरदचे घरकुलवाले आहेत आत्ता माझ्यासमोर तळोद्यामध्ये. त्यांचं म्हणणं आहे 5 महिने होऊन गेले तरी खात्यामध्ये पैसे टाकले जात नाही. पण आत्ता पाठवतो तुमच्याकडे, आत्ता लगेच, कारण मी तळोद्यातच आहे. मी पाठवतो. जी सर. जाओ तो बीडीओ को मिलो बेटा, अभी जाओ.
खरीकरण केलेलं आहे.
अनिल श्रीराम पार्क.
अनिल श्रीराम पार्कचे लोक आहेत माझ्यासमोर. त्यांचं म्हणणं आहे की ते गटरचं बी पाणी तिकडे येत आहे आणि लाईट आणि रोड नाही. तर माझं काय म्हणणं आहे, त्यांनी जे मला सांगितलं ते तुम्हाला बोलतो मी, की जिथं MSEBचे बी लाईट आहेत खांब आणि तिथंच तुम्ही सोलरची बी लाईट लावली आहे. असं जर कुठे झालं असेल तर तिकडनं सोलर काढून त्यांच्या भागात लावून द्या, जिकडं लाईट नसते. हां, तर फक्त तिथं सोलर लावून द्या, काहीतरी उजेड द्या त्यांना आणि गटरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह.